छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयातून रामपूर पी के पी एस गोडाऊन बांधकामास प्रारंभ. आमदार प्रकाश हुक्केरी यांची उपस्थिती, ग्रामस्थांच्यातून समाधान. विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून रामपूर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या गोडाऊनसाठी छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता.
ಮೂವತ್ತಾರು ಫೂಟ್ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ
त्या निधीतून गोडाऊनच्या इमारतीचे बांधकामास शुभारंभ करण्यात आला.
ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಪ್ರಕಾರ ಆಗಲಿಲ್ಲ. ನಾಬಾರ್ಡ್ ಒಪ್ಪಂದ
आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रमुख उपस्थितीत संघाचे अध्यक्ष माजी तालुका पंचायत सदस्य विजय पाटील यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला.
ಮಾಡಿ ಕಾಪಿ ಕೊಡ್ಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ. ಕೂಡ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಕಾಪಿ ಕೊಡು. ಒಂದು ಎಸ್ಟಿಮೇಟ್
प्रारंभी संघाचे अध्यक्ष विजय पाटील यांच्या हस्ते विधिवत भूमिपूजन व कुदळ पूजन करण्यात आले. तर संघातील संचालक दिलीप पाटील, बापूसाहेब पाटील, नंदकुमार पवार, गिरीश पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यानंतर विजय पाटील यांच्या हस्ते कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले, चिक्कलवाळाच्या गावा सर्वांगीण विकासासाठी आम्ही विशेष निधी मंजूर करून आणले आहेत. आता रामपूर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या विकासासाठी गोडाऊन बांधकामासाठी छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर करून आणला आहे.
ಇದು
शिवाय लवकरच एकवीस लाख रुपये खर्च करून गावात सुसज्जित आणि आधुनिक पद्धतीचे बस स्थानक उभारण्यात येणार आहे. याशिवाय रामपूरपासून चिक्कलवाळपर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरणासाठी देखील दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
ಅಲ್ಲ, ಇದು ಇದು ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡ ಅಷ್ಟೇ ಇಲ್ಲ, ಇದು ಇದಿಲ್ಲ. ಯಾವ
चिक्कलवाळ गावात अनेक ठिकाणी निरंतर ज्योती योजना पोहोचलेली नाही, त्यासाठी देखील निधी मंजूर करण्यात आला असून चिक्कलवाळ येथील पाच वाड्यावर निरंतर ज्योतीची व्यवस्था करण्यात येणार आहे.
ಜೆರಾಕ್ಸ್ ಮಾಡಿ ಕೊಡು.
यावेळी शेतकरी वर्गातून कॅनॉलच्या पाण्याची मागणी करण्यात आली. त्यावर काही शेतकरी व वर्गाकडून कॅनॉल दुरुस्तीला विरोध झालेला आहे. चिक्कलवाळ येथील सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या तक्रारी मागे घेऊन कामाला सुरुवात करून देण्याला सहकार्य करावे. यातून चिक्कलवाळ गावातील सर्व शेतकऱ्यांना कॅनॉलचे पाणी उपलब्ध होईल. सर्व सभासदांनी मिळून गोडाऊनचे काम दर्जेदार आणि लवकरात लवकर करून घ्यावे असे सांगितले. याशिवाय आणखी काही कामे शिल्लक असून ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन आमदार प्रकाश हुक्केरी यांनी दिले. यावेळी रामपूर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे माजी अध्यक्ष कुमार पाटील यांनी संघाच्या गोडाऊनसाठी छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी सर्व सभासदांच्या समस्या मार्गी लावल्या आहेत. त्यासाठी चिक्कलवाळ प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या वतीने हुक्केरी पितापुत्रांचे आभार मानले. रामपूर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या वतीने आमदार प्रकाश हुक्केरी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी रात रामपूर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे उपाध्यक्ष मलकारी कुंभार, लक्कमगौडा पाटील, बापूसाहेब पाटील, दिलीप पाटील, भीमा पुजारी, मलगोंडा मुगळे, मेघाताई पाटील, सविता देशपांडे, संदीप सूर्यवंशी, नंदकुमार पवार, बाबुराव पाटील, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष माणिक पाटील, कुमार पाटील यांच्यासह रामपूर प्राथमिक कृषी पतन सहकारी संघाचे सर्व संचालक, सभासद, चिखलवाड रामपूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघाचे सचिव कर्याप्पा बन्ने यांनी आभार मानले.
ಏ ನಾಳಿಂದ ಹೇಳೋದು ಒಂದೊಂದು ಟೈಮ್ ಅಂತ. ಟೈಮ್ ಹಾಳು. ಅದು ಐತೆ ಅಲ್ಲಿ ಫೈಲ ತೆಗೆದು ಹೇಳ್ರಿ, ಅದು ಎಷ್ಟು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಐತಿ? ರಾಂಪುರ್ ಮುಖಾಂತರ. ಹಾಂ, ಎಷ್ಟು ಅಮೌಂಟ್ ಎಷ್ಟೈತಿ? ಅಮೌಂಟ್ ಎಷ್ಟೈತಿ? ಎರಡೂವರೆ ಕೋಟಿ. ರೋಡ್ ಕೆಟ್ಟಿದೆ ಅದ. ಮರು ಡಾಮ್ಗಿರಿ ಕರ್ನಾಟಕ. ಆಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದು ಆ ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡದಾಗ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್. ಹಾಂ, ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ತೀರಿ ನೋಡ್ರಿ, ಅವ್ನು ಕಾಗವಾಡಿಗೆ ಹೇಳ್ರಿ ಇವತ್ತು. ಅದು ಎರಡು ಕೋ ಮೂರು ಕೋಟಿ ಎರಡು ಮಾಡಿರಿ. ಹಾಂ, ನಾ ಈಗ ಇನ್ನೂ ಮೂರಿಗೆ ಜಾಗ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಬ್ಯಾಡ ಬೇಡ, ಮೂರಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕಿದಾವ, ಮೂರು ಸಿಕ್ಕದ ತೆಗೀರಿ. ಅಲ್ಲ, ಒಂದ ಮಾಡ್ರಿ ಅಥವಾ ಎರಡು ಮಾಡಿರಿ. ಇಪ್ಪತ್ತು ಎಷ್ಟು ಲಕ್ಷ ಐತದ? ಹಾಂ, ಏಳು ಲಕ್ಷದ ಮೂರು ಅದಾವು. ಅಲ್ಲ, ಒಂದ ಮಾಡ್ರಿ ಅದು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಲಕ್ಷದ. ಹಾಂ, ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡ ಒಂದ ಮಾಡಿದವು. ಎರಡು ಎರಡು ಕಡೆ ಜಾಗ ಇಲ್ಲ ಅಂತ ಬ- ಈಗ ಮೂರು ಕಡೆ ಜಾಗ ಇಲ್ಲ. ಈಗ ಒಟ್ಟು ಆಗಿದ್ದು ಎಷ್ಟು ಟೋಟಲ? ಹಾಂ, ಅದೇ ಏಟಾಗ್ಯದ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ತೊಂಬತ್ತೇಳು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದೀನಿ ನಾ. ಅವ್ರಿಗೆ ಅದು ಪಸಂದ್ ಇಲ್ಲ ಆದ್ರೆ, ಸಣ್ಣದು ಬೇಡ ಆದ್ರೆ ಅದು ದೊಡ್ಡದು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಲಕ್ಷ ಎಲ್ಲನ ಹಾಕ್ಬಿಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ. ಹಾಂ, ಉಳ್ದ ಕಡೆ ಎಲ್ಲಿ ಜಾಗ ಅವಲ ಲಭ್ಯ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡ ಇದೈತಿ, ದೊಡ್ಡ ಊರು ಐತಿ, ಅದಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಮಾಡಿಬಿಡ್ರಿ. ಮಾಡಿ ಅವ್ನು ಕಾಗವಾಡಿಗೆ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡಂತ ಹೇಳಿ ಅವ್ನು. ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಅದು ಪರತ್ ರಿಪೀಟ್ ಆಗಬಾರ್ದು. ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಆಗಬಾರ್ದು ಅದು. ಆಮೇಲೆ ಅದು ಇದು ಸಚಿನ್ ಕಡೆ ಕೊಡ್ರಿ. ಕೊನೆಗ ಅಂಡರ್ಗ್ರೌಂಡ್ ಕೇಬಲ್ ಐತಲ್ಲ, ಯಾರು ಟೆಂಡರ್ ಹಾಕುವಾರು? ಹಾಂ, ಮಾಡ್ರೆ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಊರಾಗ ಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ. ಊರಾಗ ರಸ್ತೆ ಮತ್ತು ಚರಂಡಿ ಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ. ಅದನ್ನು ಅದನ್ನು ಚರಂಡಿ ಮತ್ತು ರಸ್ತೆ ಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ. ಪೇವರ್ ರಸ್ತೆ ಮತ್ತು ಚರಂಡಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಬಾದಾಗಿದ್ರೆ ಯಾರು ಹಾಕಕ್ಕೆ ತಯಾರಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ನೋಡೋಣ ಅಂತ. ಈಗ ಈ ಊರಾಗ ನಾವು ಮೂರು ಕೆಲಸ ಹೇಳ್ತೇನೆ. ಒಂದು ನಲ್ವತ್ತೆಂಟು ಲಕ್ಷದ ಅಂಡರ್ಗ್ರೌಂಡ್ ಕೇಬಲ್, ಆಮೇಲೆ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಲಕ್ಷ ಎಲ್ಲ ಇದಕ್ಕೆ ಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಕ್ಕೆ, ಟೈಪ್ ಮಾಡಿರಿ ಅದು. ಹಾಂ, ಮತ್ತು ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡದಿಂದ ರಾಂಪುರ್ ಇಷ್ಟು ಕೆಲಸ ಆಗ್ಬೇಕು. ಅವನ ಮುಂದೆ ಹೋಗ್ಬಾರ್ದು, ಅದು ಇಮಿಡಿಯೇಟಾಗಿ ಆಗ್ಬೇಕು ಅದಿಷ್ಟ. ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡ ಎಷ್ಟು ತೊಗೊಂಡಿದ್ದೀರಿ? ಹಾಂ, ಯಾವ ತೋಟ ಅದ? ಹಾಂ, ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡದ್ದು ಅದೇನಾಗೈತಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ? ಆಯ್ತು, ಈಗ ಅದನ್ನ ಏನಾರು ಮಾಡಿ ಅದು ಇದ್ರಾಗ ತೊಗೊಂಡ್ಬಿಡ್ರಿ ಈಗ. ಅದು ಸಟಾಲೆ ತೋಟ ಮತ್ತು ಯಾವ್ದು? ಹಾಂ, ಗಡ್ಕರಿ ಗಾವಡೆ. ಹಾಂ, ಐದು ತೋಟ ರೊಕ್ಕ ಎಟ್ಟು ಅದಾವು? ಹದಿನೆಂಟು ಲಕ್ಷ ಸಿಂಗಲ್ ಪೇಸ್. ಓಕೆ, ಮಾಡಿಬಿಡ್ರಿ ಅದು. ಕೆನಾಲ್ ರೀ, ಕೆನಾಲ್ ವರ್ಕ್ ಮೂರು ಪ್ಯಾಕೇಜ್ ಟೆಂಡರ್ ಆಗೈತಿಲ್ಲ, ಟೆಂಡರ್ ಆಗಿ ವರ್ಕೌಟ್ ಆಗಿದಾವೆ. ಹಾಂ.
म्हणजे काम करून विजू पाटील असू दे, बापू असू दे, माणिक असू दे, सगळ्यांनी मिळून सहकार केल्यात. त्यामुळं रामपूर सोसायटी नव्हा, चिकोळा सोसायटी म्हणून एवढं मी डिक्लेअर.